चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नफा तोटा म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, प्रॉफिट अँड लॉस. तर बघा आपण एक क्वेश्चन घेऊया. चारशे रुपयाची वस्तू दुकानदाराने तीनशे चाळीस रुपयाला विकली तर त्या व्यवहारामध्ये शेकडा तोटा किती झाला त्या व्यक्तीला? तर बघा किती रुपयाची वस्तू आहे, चारशे रुपयाची वस्तू आहे, तर त्याची शंभर टक्के किंमत किती आहे, चारशे रुपये. तर त्या व्यक्तीने तीनशे चाळीसला विकली, तीनशे चाळीस रुपयाला विकली, तर त्याचा तोटा किती होणार आहे हे आपल्याला काढायचं आहे, म्हणून प्रश्नार्थक चिन्ह आपल्याला काढायचं आहे. तर बघा याचा आपण सुरुवातीला तिरकस गुणाकार करून घेऊया. तिरकस गुणाकार तीनशे चाळीस गुणिले शंभर भागिले आपल्याला म्हणजे ह्याची आपले किती येतं, चारशे रुपये आहेत आपले शंभर टक्के आहेत, म्हणून भागाशी चारशे, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. तर बघा चार आठ बत्तीस, बत्तीस हे चौतीस होते म्हणून दोन उरले याच्यामधले, चार पंचे वीस, किती आले पंच्याऐंशी, गुणाकारामध्ये इथे किती एक उरला, तर आपला पंच्याऐंशी टक्के. तर बघा त्या व्यवहारामध्ये म्हणजे चा चारशे रुपयाची वस्तू दुकानदाराने तीनशे चाळीस रुपयाला विकली तर त्याला शेकडा, अं, शेकडा नफा कितीचा होईल, पंच्याऐंशी टक्के होईल. आणि तोटा कितीचा होईल त्या व्यक्तीला, शंभर टक्क्यापैकी पंधरा टक्के ह्या ते त्या व्यक्तीला तोटा त्या व्यवसायामध्ये होईल. चला तर आपण आणखीन एक क्वेश्चन घेऊया. तर एका घड्याळाची बाराशे साठ रुपये विकल्यास दहा टक्के तोटा झाला तर त्या घड्याळाची खरेदी किंमत किती? खरेदी किंमत काढायला सांगितलेली आहे. तर एक घड्याळ कितीच आहे, बाराशे साठ, तर ते दहा टक्के तोटा झाला म्हणजे आपल्याला दहा टक्के कमी मिळाले तर आपल्याला नव्वद टक्के घ्यायचे. तर बघा बाराशे साठ आहे ना, तर खरेदी किंमत काढायची, खरेदी किंमत काढायची म्हणून क्वेश्चन मार्क घेऊया आणि शंभर टक्के काढायचे त्याचे. तर बघा त्याचा तिरकस गुणाकार करून घेऊया, बाराशे साठ गुणिले शंभर भागिले नव्वद, तर हा झिरो कटला, हा झिरो कटला, तर नऊ एका नऊ, नऊ एका नऊ, तर किती बारा मधून नऊ गेले तीन राहिले, नऊ चौक छत्तीस, हे शून्य जसे असतं तसा वरी. तर बघा इकडं एकशे चाळीस गुणिले इकडं गुणाकाराशी किती दहा, बरोबर एकशे चाळीस गुणिले दहा बरोबर चौदाशे रुपये ही आपल्या त्या घड्याळाची खरेदी किंमत असेल. खरेदी किंमत.
तर बघा, या या व्हिडिओमध्ये आपण या प्रश्नाचे उत्तर काढण्यासाठी आपण कोणत्याही म्हणजे सूत्राचा वापर न करता आपण खरेदी किंमत ही काढलेली आहे.